जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्य दिव्य अशा मौजे चौधरवाडी या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि पिस्तूल, अर्जुन आणि चित्र्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्जा आणि पिस्तूल गट क्रमांक 12मध्ये पळून सेमीसाठी पात्र झाले होते. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि चित्र्या गट क्रमांक 31मध्ये पळून सेमीसाठी पात्र झाले होते. तर मित्रांनो, आता नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार? तर मित्रांनो, सर्जा आणि पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3वरती पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, अर्जुन आणि चित्रसुद्धा त्याच सेमीमध्ये आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7वरती आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.